आज भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आणि फक्त पंच्याहत्तर वर्षांमध्ये भारत देश हा पुन्हा गुलामीत अडकला. आता मला एक प्रश्न निर्माण झाला आहे की भारतात सत्ताधारी समाज सोडून बाकी सर्व काही जनावर होते काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान देऊन फक्त पंच्याहत्तर वर्ष झाली आणि फक्त पंच्याहत्तर वर्षांमध्ये आपण गुलामीत पण आलो. आपल्याला संविधानाने दिलेले आपण सर्व हक्क गमावले. आपल्याला तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. माझे बाबा मोरचंडी गावात डॉक्टर आहेत आणि ते बामशेचं काम करतात म्हणून लोक त्यांच्या जवळ येत नाही का? बामशेचं काम करणे हे चुकीचं आहे? सांगा मला, बामशेचं काम चुकीचं आहे? माझे बाबा तुम्हाला काम करण्यापासून रोखतात, गलत वाईट काम करण्यापासून रोखतात, हे चुकीचं आहे? माझे बाबा महापुरुषांच्या विचारधारेत काम करतात, हे चुकीचं आहे? माझे बाबा ओबीसीचा लढा लढतात, हे चुकीचं आहे? माझे बाबा शेतकऱ्यांचा लढा लढतात, हे चुकीचं आहे? माझे बाबा तुमच्या लेकरांसाठी लढा लढतात, हे चुकीचं आहे? हे सर्व तुम्हाला चुकीचं आहे वाटत असेल असेल आणि माझे बाबा तुम्हाला गणपतीच्या मिरवणुकीमधून नाचाव असं वाटत असेल तर मी तुम्हाला सांगतो, मी माझ्या नावामागे माझ्या बापाचं नाव कधीच नाही लावणार. मी माझ्या नावामागे माझ्या बापाचं नाव कधीच नाही लावणार. कारण ज्या बापाने आमच्यावर ही गुलामी लादली, आमचं आरक्षण, आमचं शिक्षण, आमचं हसणं, आमचं खेळणं हिरावून घेत जात असल्यास आणि आमच्या माईवर अत्याचार होत असल्यास आणि ते बघत असल्यास त्या बापाच्या फोटोला आम्ही चपलाचा मार घातल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कोण्याही जातीचे असाल, कोण्याही धर्माचे असाल, कोण्याही पक्षाचे असाल, एकत्रित या, जवळ येऊन आमची शाळा वाचवा रे, आमचं शिक्षण वाचवा, आमची पिढी वाचवा. आणि हे जर तुमच्या करणं होत नसेल तर तुमच्या माया बहिणीला रस्त्यावर काढा आणि घरात लावून बसा बांगड्या घालून. अरे मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तव्याची, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तव्याची. तू जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. तू देवही नव्हता, तू देवदूतही नव्हता, तू देवही नव्हता, तू देवदूतही नव्हता, तू माणसाच्या माणुसकीची पूजा करणारा खरा महामानव होता, खरा महामानव होता. बहुजनांचा तो तलवार होऊन गेला, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेला. बहुजनांचा तो तलवार होऊन गेला, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेला. होता तो एक गरीबच पण या जगाचा कोहिनूर होऊन गेला. जग खूप कडक होतं त्याला, जग खूप कडक होतं त्याला, पण तोच या जगाला घडून गेला. अरे मूर्खांनो, अजून कळत कसं नाही? वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा तो या भारताचं संविधान लिहून गेला, तो या भारताचं संविधान लिहून गेला. जय मूल निवासी, जय संविधान. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.